हाय फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना. हे बघा, आमचं चाललंय आज स्वयंपाक. स्वयंपाकाला आम्हाला उशीर होते, मच्छर झाले म्हणून आम्ही सगळे
घरात धूर केलाय.
दूर केलाय, धूप लावली धूप.
बघा. धूर.
आणि दरवाजे खिडक्या सगळं पॅक केले. अजिबात मच्छर.
काय स्वयंपाक? भूक लागली इथं.
स्वयंपाक धपाटे.
नको आता, धपाटे खातो आम्ही असे पण.
<laughs> हे मी बनवते आता धपाटे. हे बघा, इथे बनवून झाले धपाटे.
आणि वर आहे ना. हम्म.
इथे शेकतीये, इथे थापती आहे,
आणि इथं पीठ तयार आहे.
इथे चटणी आहे.
काय काय चटणी हे? आपलं साधे सुधी आहे का?
नाही रे, टमॅटो भाजून केली. टमॅटो, हिरवी मिरची मस्त गॅसवर भाजली.
पुदिना पण टाकायचा, लय छान लागतं.
टाकली की पुदिना पण. आणि इथे स्वीट मध्ये पण
लयच प्रकारचं आहे.
कट कर, कट कर.
आहे.
काय?
दुसरं नवीन लेख.
शेवया.
नीट लेख.
एकच नंबर.
हा, बस बस.
हा, तर चला या मित्रांनो.
आज घरात शांती कशामुळे माहिती का?
आज टीव्ही बंद आहे.
नाही नाही, तनिष्का गप अभ्यास करते आणि अभ्यास पप्पा घेतायत.
आज तनिष्काने रेकॉर्ड तोडला. बघा कशी अभ्यास करते आमची तनिष्का. बघा बघा फ्रेंड्स, बघा बघा.
अभ्यास घेतलाय पप्पांनी तिचा.
आडू
गप अभ्यास कर.
आडू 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 लिहिणे आहे.
लगेच मोबाईल आला की लगेच कसं आपल्याला.
बघा. मम्मीने माझा रुमाल खराब केलाय बरं का.
फाटला होता तो, मग काय. आणि कपड्यावरच रुमाल ह्याच्यावर धपाटे छान होतात मित्रांनो. तुम्हाला तर माहिती आहे धपाटे कशावर छान होतात. तर
पार्टीवर पण भेटतात हा.
आता थंडी पडली मित्रांनो.
मिठांनो.
<laughs> मित्रांनो म्हणते. तर आता म्हटलं थालीपीठ किंवा धपाटे असं काहीतरी बनवा.
थांब.
पलट की ते करपल.
नाही करत ना, स्लो केलंय बघ, काहीच नाही झालंय.
आता तेल टाक जरा, तेल, मक्खन, बटर जे काय ते.
हे बघा मित्रांनो, तेलाच आहे बाबा, मक्खन नाही आहे आणि तूप आहे. तूप लागत असेल तर तूप घ्या, मक्खन नाही बाबा आपल्याकडे.
नाही नाही, मक्खन छान लागतं.
तर चला मित्रांनो, तुम्ही पण बनवत असेल थंडीमुळं मस्त मज्जा येते, चटपटीत खायला बरं वाटतं.
नीट लिख.
आमच्या हिमांशूला तर असंच आवडतं. आणि
ऍक्च्युली आज काय आहे, आज गव्हाचं पीठ संपलंय.
आहे आहे, नको टेन्शन घे ना, हे पातेलं भरलेलं आहे नको.
बघा किती मोठं पीठ आहे.
पीठ आहे पण ते काय आता हे थालीपीठचं पीठ बरेच दिवस झाले होतं, म्हटलं जाऊ दे आता हे करून टाक.
मम्मीने त्या चकलीचं पण पीठ टाकलंय.
हा, आणि थोडंसं पीठ उरलेलं होतं, मग मैत्रिणीला दिला.
या सीधीला आणखी, या सीधीला आणखी.
आज आमची मैत्रिणीने पण आम्हाला भरपूर खाऊ दिला पदार्थ.
हम्म. हा, बस.
तर चला मित्रांनो, आता थालीपीठ झाले. आणि खरं म्हटलं ना तर भाजीच नव्हती, काय बनवा भाजी, तर मला तेच कंटाळा आला. म्हणून हिमांशूला म्हटलं 2 चपात्या आहे टिफिनमध्ये डब्यात, म्हटलं 2 4 10 7 8 थालीपीठ होते आणि शेवाया, तर होते जेवण आपलं. आणि सकाळी बनवायची बटाट्याची भाजी.
बघा, हे पण झालं.
तर चला मित्रांनो, तुम्ही तर बनवत असेल तर तुम्ही कसे बनवता हे मी यानं भाजणीचं पीठ तयार केलेलं होतं. गहू, ज्वारी, तांदूळ, हरभरा, मूग सगळं भाजून करते मी.
काही येऊ.